श्री स्वामी समर्थ. उद्या आहे बारा फेब्रुवारी आणि बुधवार आणि उद्या आलेली आहे माघ महिन्याची पौर्णिमा. माघ हा संपूर्ण महिना जो आहे तर तो अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. धार्मिकदृष्ट्या या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. माघ महिन्यामध्ये स्नान करणे, दान करणे या गोष्टींना विशेष महत्त्व आहे आणि त्यातही माघ पौर्णिमा जी आहे तर या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आणि यंदा या दिवसाचे महत्त्व कित्येक पटीने वाढलेले आहे, कारण यंदा माघ पौर्णिमेला महाकुंभ अमृत स्नान होणार आहे. आपल्याला या दिवशी आंब्याच्या अकरा पानांचा अतिशय खास असा प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा नष्ट व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची, आपल्या पतीची प्रगती व्हावी यासाठी अत्यंत खास आणि अतिशय साधा सोपा हा उपाय आहे. आवर्जून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे. आता हा उपाय आपण कसा करायचा आहे, अकरा पाने जी आहेत तर ती कशा प्रकारे घ्यायची आहेत, त्या पानांवरती काय काढायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही आंब्याची अकरा पाने आपल्याला कोणत्या ठिकाणी ठेवायची आहेत, नंतर या पानांचं काय करावं तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धार्मिकदृष्ट्या आंब्याच्या झाडाला विशेष असे महत्त्व आहे. ज्याप्रमाणे वड, पिंपळ, उंबराचे झाड हे आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय आणि दैवी वृक्ष मानले जातात, त्याचप्रमाणे आंब्याचं झाडसुद्धा अतिशय शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार आपण आंब्याच्या पानाचे काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करू शकतो. आपल्या जीवनातील समस्या नष्ट होण्यासाठी आपण हे उपाय करू शकतो. पैसा येत नाही, आर्थिक समस्या आहेत, आलेला पैसा टिकत नाही, त्याचप्रमाणे पैसा खूप येत आहे परंतु वायफळ खर्च वाढत आहेत, कर्ज काही केल्या फिटत नाही, बाहेर पैसे अडकलेले आहेत जे परत मिळत नाहीत, घरातील मुलांची लग्न जमत नाहीत, मुलांची प्रगती होत नाही किंवा मुलांचा किरकिरेपणा, हट्टीपणा कमी होत नसेल, लहान मुले जी आहेत तर ती खूप हट्टीपणा करतात, आपल्या पतीची प्रगती होत नसेल, जर व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये मनासारखा फायदा होत नसेल, घरातील कलह, किरकिर, मतभेद जे आहेत तर ते कमी होत नसतील तरीसुद्धा हा उपाय प्रभावी ठरू शकतो. आपल्या घरातील जे सततचं आजारपण आहे तर ते नष्ट होण्यासाठी, वैवाहिक समस्या, वास्तुदोष तर यासाठी सुद्धा आंब्याच्या पानाचा उपाय जो आहे तर तो आपण करू शकतो. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि जेव्हा नकारात्मकता वाढते तेव्हा घरातील समस्या ज्या आहेत तर त्या वाढत असतात. काही केल्या घरातील अडचणी, समस्या या कमी होत नाहीत आणि ही नकारात्मकता नष्ट होण्यासाठी प्रामुख्याने हा उपाय जो आहे तर तो केला जातो.
आंब्याची जी पाने आहेत तर ती आपण धार्मिक विधींमध्ये सुद्धा वापरत असतो. कलशाची स्थापना करताना विड्याच्या पानाऐवजी आपण आंब्याच्या पानांचा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे मुहूर्तमेढ जर आपल्याला रोवायची असेल तर त्यासाठी सुद्धा आंब्याची ढाळी वापरली जाते. विवाहाची मुहूर्तमेढ रोवताना सुद्धा आंब्याच्या ढाळीचा वापर केला जातो. होम हवन करताना त्यामध्ये आंब्याचे लाकूड वापरले जाते. ज्याप्रमाणे इतर दैवी वृक्षाची लाकडे आपण वापरत असतो त्याचप्रमाणे होम हवनासाठी आंब्याचे लाकूड सुद्धा महत्त्वाचे मानले गेलेले आहे. नवीन वास्तू बांधल्यानंतर सुद्धा त्या वास्तूला आपण आंब्याची ढाळी बांधत असतो. आंब्याच्या पानाचे तोरण सुद्धा आपण नवीन वास्तूला बांधत असतो. तर एवढं महत्त्व हे आंब्याच्या पानांना आहे. आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपून आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. छान अशी रांगोळी काढायची आहे. आपला जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपायासाठी अकरा आंब्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत. ही पाने घेताना चांगली पाने घ्यायची आहेत. किडलेली, तुटलेली किंवा सुकलेली पाने आपल्याला घ्यायची नाहीत. व्यवस्थित अखंड आणि देठासह आपल्याला अकरा पाने घ्यायची आहेत. ही पाने आपल्याला सर्वप्रथम पाण्याने धुवून घ्यायची आहेत. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये चार थेंब गंगाजल टाकून त्या पाण्याने आपल्याला ही पाने सर्वप्रथम धुवून घ्यायची आहेत. यानंतर एका ताटामध्ये आपल्याला ही अकरा पाने ठेवायची आहेत. यासोबत आपल्याला एक रक्षासूत्राचा धागा सुद्धा घ्यायचा आहे आणि आपल्याला एका छोट्या वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे किंवा हळद घ्यायची आहे आणि ते आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर आंब्याच्या प्रत्येक पानावरती आपल्याला ओल्या कुंकवानं किंवा ओल्या हळदीनं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक काढताना त्यामध्ये चार बिंदू आणि दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा ज्या आहेत तर त्या आवर्जून काढायच्या आहेत आणि आपल्याला या अकराच्या अकरा पानांवरती स्वस्तिक काढायचं आहे किंवा दुसऱ्या एका प्रकारे म्हणजे अकरापैकी आठ पानावरती स्वस्तिक काढायचं, उरलेली जी तीन पाने आहेत एकावरती कलशाचं चित्र काढायचं, एकावरती शुभ लिहायचं, एकावरती लाभ लिहायचं. आपल्याला या पानांचं तोरण बनवायचं आहे. आता जर अकराच्या अकरा पानावरती आपण स्वस्तिक चिन्ह काढलं तर या पानांचं तोरण आपण बनवू शकतो. आणि जर तुम्ही शुभ लाभ, कलश तर हे सुद्धा तुम्ही त्या तोरणामध्ये घालणार असाल तर मग काय करायचं, रक्षासूत्राचा जो धागा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये आजो अगोदर आपण स्वस्तिक काढलेली चार पाने बांधायची, त्यानंतर शुभचं पान बांधायचं, त्यानंतर कलशाचं पान, त्यानंतर लाभ लिहिलेलं पान आणि त्यानंतर उरलेली स्वस्तिक काढलेली चार पाने. तर असं हे तोरण आपल्याला तयार करायचं आहे. आणि आपला जो मुख्य दरा दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाला हे तोरण जे आहे तर ते लावायचं आहे. यामुळे काय होतं तर सर्व नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. आणि हे तोरण बनवताना आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांचं स्मरण जे आहे तर ते करायचं आहे.
तुम्ही लक्ष्मी मातेच्या मंत्राचं पठण करत जरी हे तोरण बनवलं तरीसुद्धा चालेल. हे तोरण आपण जेव्हा मुख्य दरवाजाला लावतो तर तेव्हा जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. जी काही आपल्या घरामध्ये ऊर्जा येत असते, मग ती सकारात्मक असो किंवा नकारात्मक, तर ती मुख्य दरवाजातूनच आत येत असते. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजावरतीच हे तोरण जे आहे तर ते लावायचे आहे, ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आकर्षित होणार आहे. कारण आपण जर स्वस्तिक हळदीने काढलं तर माता लक्ष्मीला हळद जी आहे तर ती आकर्षित करत असते. त्याचप्रमाणे कुंकू जे आहे तर याला सुद्धा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. तर हे तोरण लावल्यामुळे माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये आगमन करते. त्यासोबतच जर काही नजरदोष असतील, वाईट बाधा असेल तर ती सुद्धा नष्ट होते. आणि दोन ते तीन दिवस हे तोरण राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर हे काढून टाकावे, कारण सुकलेले जरी आपण तोरण ठेवले तरी सुद्धा नकारात्मकता वाढू शकते. म्हणून आपल्याला हे तोरण दोन ते तीन दिवसानंतर काढून एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. तर अशा प्रकारे अगदी साधा सोपा असा एक उपाय आपण करू शकतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे तो म्हणजे अकरा आंब्याची पाने आपल्याला घ्यायची आहेत आणि या पानांना आपल्याला मध जो आहे तर तो लावायचा आहे आणि आपल्याला ही पाने शिवलिंगावरती अर्पण करायची आहेत. ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान आहे तर त्या ठिकाणी आपल्याला ही पाने सर्वप्रथम म्हणजे लावायची आहेत आणि त्यानंतर शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. कारण कोणतीही वस्तू जेव्हा आपण अशोक सुंदरीच्या स्थानावरती अगोदर चिकटवतो आणि त्यानंतर शिवलिंगावरती वाहतो तर त्यावेळेला आपल्या कोणत्याही इच्छा महादेव पूर्ण करत असतात. या उपायामुळे सुद्धा आपल्याला जर व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर ते यश मिळेल, आपल्या व्यवसायाची भरभराट होईल, त्याचप्रमाणे घरामध्ये सुखसमृद्धी येईल. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी, विष्णू यांच्या पूजेला जितके महत्त्व आहे तितकेच महत्त्व हे या दिवशी शिवांची पूजा करण्याला सुद्धा आहे. आणि म्हणूनच शिवलिंगावरती सुद्धा आपल्याला आंब्याची पाने एका विशेष प्रकारे अर्पण करायची आहेत, ज्यामुळे आपल्याला शिवांचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचप्रमाणे माता पार्वतीच्या आशीर्वादाने आपल्याला अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल. त्यामुळे हे दोन्ही उपाय किंवा दोन्हीपैकी एक उपाय या दिवशी आपण नक्कीच करू शकतो.